लोकसभा निवडणुकीत जास्तीत जास्त प्रमाणात मतदान व्हावं यासाठी जामनेरमधील नगर परिषदेनं एक अनोखी स्पर्धा आयोजित केलेली आहे. या स्पर्धेचं सर्वत्र कौतुक होतं. याचा आढावा घेतलेला आहे आमचा प्रतिनिधी डॉक्टर संजय महाजन यांनी. आपण पाहूया.
लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यातील आज मतदान आहे आणि आता सध्या आपण रावेर मतदारसंघातील जामनेर येथील एका मतदान केंद्रावर आहेत. आपण जर का बघितलं तर मतदारांच्या स्वागतासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर तयारी सुरू आहे. अक्षरशः मतदारांच्या स्वागतासाठी या ठिकाणी फ्लेक्स लावण्यात आलेले आहे. विविध प्रकारचे आपण जर का बघितलं तर महाराष्ट्राच्या परंपरा, वारली कलाचे चित्रकला या ठिकाणी रेखाटण्यात आलेल्या आहे. मतदारांना आकर्षित करण्यासाठी आणि मतदारांच्या स्वागतासाठी या ठिकाणी सकाळपासूनच तयारी सुरू आहे. अशा प्रकारच्या या ठिकाणी उतरणी लावून मतदारांचं स्वागत करण्यात येत आहे. आपण जर का बघितलं तर या ठिकाणी हा जो बूथ आहे, हा बूथ सकाळपासूनच सज्ज झालेला आहे. रावेर लोकसभा मतदारसंघातील हा बूथ आहे. हा 57 क्रमांकाचा जामनेर येथील बूथ आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर सकाळपासूनच आता पोलीस बंदोबस्त सुद्धा लावण्यात आलेला आहे. मतदान कर्मचारी हे सकाळपासून आता मतदानाची प्रक्रिया तयार करत आहेत. संपूर्णपणे यंत्रणा जी आहे ती तपासून मतदानासाठी सज्ज आहे का नाही ही पूर्ण तपासणी मतदान केंद्रावर आता सध्या सुरू आहे. सकाळपासूनच जामनेर येथील या मतदान केंद्रावर मोठ्या प्रमाणावर कर्मचारी हे झटतायत आणि त्यामुळे थोड्याच वेळात आता 7 वाजता हे मतदान केंद्र सुरू होणार आहे. कॅमेरामन शांताराम तायडेसह डॉक्टर संजय महाजन, ABP Majha, Jamner.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.